हे बघा, वारा आला आणि अचानक आमची केल बघा एवढी मोठी झालेली, पसवलेली, मोडून पडली. ती पण पडली, ती पण आमच्या कंपाऊंडच्या बाहेर पडली. हे बघा, हा आमचा वाडा आहे, वाड्याच्या बाजूला बाहेर पडली आमच्या गेटच्या. हे बघा, हे गेटच्या बाहेर गेलेत पाठीमागे, तिकडनं आणलं नाही. पण केल पिकली आहे. गोणी बांधल्यामुळे आम्हाला दिसली नाही, पण गोणी बांधली म्हणूनसाठी ती राहिली नाही तर माकडाने आम्हाला काय एकसुद्धा केलं खायला मिळालं नसतं. ते बघा, वरची 3-4 केली काली झालेत आणि वाऱ्याने मोडून पडली. हे बघा, पिकली आहे केली. आणा. हे बघा, अरे अरे अरे, केली सगळी पिकून काळी झाली. हे बघा, काढा ती गोणीतून. ती पडली म्हणून बरं झालं, नाहीतर आम्हाला काही एकसुद्धा केलं मिळालं नसतं. केवढं मोठं फण आहे बघा, केलं पण मोठं. ही काय इलायची केली नाही, ही गावठी केली आहे. मस्त पिकले. आता ही बाकीची आहे ना, 2-4 दिवसामध्ये पिकतील ना हो. गोणीमध्ये बांधून ठेवली की, गोणीत बांधून ठेवली का पिकतील 2-4 दिवसामध्ये. चुना लावायची गरज नाही ना, गोणीत पण बांधायची गरज नाही, पण आपलं बांधून ठेवलं तर जरा पिकतील व्यवस्थित.
गोणीत पण बांधायची गरज नाही.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. Bye bye.